नमस्कार, मी doctor Vijaykumar Girhe, oral and maxillofacial surgeon तसेच डेंटल implant तज्ज्ञ. आज आपल्याला डेंटल इम्प्लांटद्वारे पक्के दात बसवण्याबद्दल माहिती सांगणार आहे. आपण जाणून घेऊया. हे आमचे गवळी काका, ज्यांचे खालील व वरील सर्व दात पडल्यामुळे तुम्ही बघू शकता त्यांचं हास्यसुद्धा हिरावून घेतलं गेलं होतं. त्यांना वरील व खालील जबड्यामध्ये एकही दात नव्हता, त्यामुळे चावण्यामध्ये अनेक अडचणी होत्या आणि दिसायलासुद्धा चांगलं दिसत नव्हतं. आपण त्यांना दंतरोपण प्रक्रियेद्वारे, डेंटल इम्प्लांटद्वारे पक्के दात दिले आणि तुम्ही त्यांच्या चेहऱ्यामध्ये झालेला आमूलाग्र बदल बघू शकता. त्यांच्या चेहऱ्यावरील हावभाव, त्यांच्या डोळ्यातील आत्मविश्वास सर्व स्टोरी आपल्याला स्पष्टपणे सांगतो. तरीसुद्धा त्यांच्याच तोंडून आपण त्यांची स्टोरी ऐकूया. तुमचं नाव काय?
भानुदास रामराव गवळी, येवती, तालुका रिसोड.
बरं बरं बरं. तुमचे दात केव्हा पडले होते अगोदर?
त्याच्या अगोदर एक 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 पडत गेला, काही नाही पडले तर हातानं काही असं हल्ल्यानंतर उपसून घेतले तसे.
बरं. आता ते मग त्या दात पडल्यानंतर खायला काय काय अडचणी होत्या?
खायला म्हणजे ते घास अन्नाचा अडकत होते ना, मध्ये चावता येत नव्हते ना.
हं. बरं, मग आता आपण हे पक्के दात बसवल्यानंतर कसं वाटतंय?
आता चावण्याची काही अडचणच नाही, सगळा प्रॉब्लेम मिटला.
बरं, आणि दिसायला कसं वाटतंय?
दिसायला अगदी पद्धतशीर सेम चेहरा दिसतो.
बरं, आणि बोलण्यामध्ये वगैरे?
बोलण्यामध्ये काही विषय नाही सर, अडचण नाही काही.
बरं, चालेल. आपल्याला जर दात नसल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरील हिरावलेलं हास्य परत फुलवायचं असेल, चांगल्या प्रकारे जेवायचं असेल, पक्क्या दाताने जेवायचं असेल तर आजच संपर्क साधा doctor Girhe's dental clinic, Kamgar Chowk, Cidco N two, Aurangabad.